आणि ब्रिटिशांना या देशातून परतवून लावण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले, त्या सर्वांच्या चरणी वंदन करते. आणि आजच्या दिवशी आपल्या आपण जे अस्तित्वात इथं आहोत, आपलं आणि क्रांतीवीर नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं काय नातं हे सर्व मुलींनी लक्षात घेणं गरजेचं आहे. याचं कारणच असं आहे मुलींनो, नेताजी सुभाषचंद्र बोस हे लहानपणापासून मगाशी विद्यार्थिनींनी सांगितल्याप्रमाणे देशप्रेमी होते, राष्ट्रप्रेमी होते आणि लहानपणापासून तल्लख बुद्धीचे होते. सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं चौदा भावंडापैकी म्हणजे एक चुनचुनीत मुलगा म्हणून नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आशिया खंडातील म्हणण्यापेक्षा जगातील सर्वात अवघड परीक्षा इंडियन सिव्हिल सर्व्हिस किंवा I C एसची परीक्षा पास झाली, पण ब्रिटिशांचे कायदे कानून मान्य नाहीत म्हणून त्या सर्व्हिसची रिझाईन किंवा त्यांनी राजीनामा दिला आणि भारत मातेची सेवा करण्यासाठी त्यांनी संघर्ष सुरू केला ब्रिटिशांच्या विरोधात. पारतंत्र्याच्या काळामध्ये त्यांच्या लक्षात आलं की अनेक लोक जे पिसले जात आहेत, दबले जात आहेत, त्यांच्यावर अन्याय अत्याचार होत आहेत, त्यांनी चळवळी केल्या पाहिजेत, संघर्ष केला पाहिजे, प्रसंगी तुरुंगवास भोगला तरी ब्रिटिशांनी इथून चालते व्हायला पाहिजे, यासाठी सुभाषचंद्र बोस यांनी अहोरात्र प्रयत्न केले. मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांनी कोणत्या सेनेची स्थापना केली? आझाद हिंद. आझाद म्हणजे स्वातंत्र्य, स्वतंत्र आणि हिंद म्हणजे हिंदुस्तान, भारत. भारत हा स्वतंत्र पाहिजे. आणि तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगते बाळांनो, तुम्ही स्वातंत्र्यात जन्माला आला म्हणून स्वातंत्र्याचं मोल काय असतं हे आपल्याला अजून एवढं कळत नाही, पण स्वातंत्र्य ज्यांनी मिळवून दिलं त्यांना काय खस्ता खाव्या लागल्या हे त्यांनाच माहिती. ज्यांनी ज्यांनी स्वातंत्र्यासाठी प्रयत्न केले ते आपल्यासाठी परमेश्वराहूनही थोर, कारण आपण स्वातंत्र्यामध्ये आपल्या जबाबदाऱ्या, कर्तव्य आणि आपल्याला मिळणारे हक्क ह्याचा अनुभव घेतोय किंवा आपण त्याची फळं चाखतोय. खरं तर क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी असतील किंवा सुभाषचंद्र बोस असतील यांच्या विचारातील साम्य आपण सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. स्वराज्य मिळालं पण त्याचं सुराज्य व्हावं याची संकल्पना मांडणारे आपले अण्णा जे आहेत, स्वातंत्र्य जे मिळालं त्या स्वातंत्र्यामध्ये आपण कशा पद्धतीनं राहायचं हे त्यांनी सांगितलं होतं, पण त्या पद्धतीनं आपण राहत नाही, त्याचं गांभीर्य आपल्याला नाही. आत्ताच्या पिढ्या मुलींनो <clears throat> कशा वागतायत सांगा बरं? आपल्याला संविधानानं किंवा घटनेने दिले जे अधिकार आहेत ते अधिकार वापरतोय, पण आपल्या जबाबदाऱ्या आपल्याला कळतायत का सांगा बरं? नाहीत कळत. आपण काय करायचं आपल्या देशासाठी किंवा आपल्या भावी पिढ्यांसाठी याची जबाबदारी आपण घेतली पाहिजे. आणि पारतंत्र्याच्या काळामध्ये सुभाषचंद्र बोस यांनी जसं सांगितलं की इंग्रजांना आपण ब्रिटिशांना पळवून लावलं पाहिजे, आपल्या देशावर त्यांचा अंमल चालता कामा नये, यासाठी असहकार करायचं. मग असहकाराचं बंड पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्याचं म्हणजे अंमलबजावणी करणारे कोण होते सांगा बरं?
इम्प्लिमेंटेशन रूट लेवलला करणारे क्रांतिसिंह नाना पाटील आणि त्यांचे दोन खंदे सैनिक होते, क्रांतीवीर अण्णा आणि जी डी बापू लाड. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूरमध्ये असहकार चळवळ बिळाशीला जी सुरू झाली होती, तुफान सेनेची स्थापना क्रांतिसिंह नाना पाटलांनी केली, पण त्याच्यापूर्वी एकोणीसशे तीसला असहकार चळवळ आणि बिळाशीचं बंड इतिहासाच्या पुस्तकामध्ये अजरामर झालेलं आहे. काय केलं होतं त्यांनी? इंग्रजांचा अंमल किंवा त्यांचे जे काही निवाडे, न्यायनिवाडे ह्यांना मान्य नव्हते, म्हणून त्यांनी काय केलं, इंग्रजांचा कायदा होता जंगलातील लाकूड तोडायचं नाही, तर बिळाशीतल्या लोकांनी काय केलं होतं, चाळीस फूट उंचीचं सागाचं लाकूड तोडून आणलं आणि त्याच्यावरती तिरंगा झेंडा फडकवत ठेवला महादेवाच्या मंदिराच्या समोर. त्याच्याभोवती गावकऱ्यांनी कडी केली, म्हणजे रात्रंदिवस पहारा केला आणि एकोणपन्नास ते एक्कावन्न दिवस सलग तिरंगा तिथं फडकवत ठेवला ब्रिटिशांच्या राज्यामध्ये. आणि ही फार मोठी घटना होती. आणि ज्या वेळेला त्यांनी कुण म्हणजे ब्रिटिशांना याची जाणीव झाली की असं कोणतं तरी महाराष्ट्रातलं एक छोटंसं गाव आहे आणि त्या ठिकाणी, आणि त्यावेळेला सातारा डी एस पीसुद्धा तिथं भेट द्यायला आले, त्यांनी ते बंड किंवा असहकार चळवळ मोडून काढण्याचा प्रयत्न केला, पण सलग एकावन्न दिवस तिरंगा फडकवत ठेवणारं हे बिळाशी गाव त्यावेळेला अजरामर का झालं, तर ब्रिटिशांच्या पार्लमेंटमध्ये एक प्रश्न विचारला गेला की एवढ्या छोट्याशा गावामध्ये जर तिरंगा फडकवत आपल्या राज्यामध्ये कुठंतरी ठेवला जात आहे, याचा अर्थ आपलं सरकार झोपलंय काय? म्हणजे ब्रिटिशांच्या कालावधीमध्ये त्यांचा कुठलाही न्यायनिवाडा मान्य न करता किंवा त्यांचे कायदे कानून मान्य न करता आपलं राज्य आपलं आपणच चालवायचं या धर्तीवरती त्या काळामध्ये बाबुराव दादा चरणकर असतील, दत्ताजी लोहार असतील किंवा आमच्या त्यांनी सांगितलं तसं सरकारी नोकरीचे राजीनामे देणारे असे तलाठी होते, त्याच्यामध्ये बिळाशीचे जे पाटील होते, तर असे अनेक पोलीस पाटील असतील, तलाठी असतील, तर इंग्रज कालावधीमध्ये त्यांनी राजीनामे दिले आणि त्यामुळं बिळाशीच्या लोकांच्यामध्ये ती जी ठिणगी आहे स्वातंत्र्य मिळावं आणि इंग्रजांचा कोणताही अंमल आपण पाळायचा नाही, तर असहकाराची चळवळ जी आहे तिथं विनोबा भावे येऊन गेले होते बिळाशीला, त्याचबरोबर आपले संत गाडगे महाराजसुद्धा यांनी त्या काळामध्ये बिळाशीला येऊन गेले होते. आणि त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी असहकार चळवळ, जसं पश्चिम बंगालमध्ये मिदनापूर असेल, बिळाश सातारा जिल्ह्यामध्ये प्रतिसरकार असेल, त्यावेळेला ब्रिटिशांच्या विरोधात ठिकठिकाणी बंड व्हायची, असहकार चळवळी व्हायच्या. पण अठराशे सत्तावन्नला जसं एका वेळेला बंड झालं नाही, त्यामुळे ब्रिटिशांना आपण इथं पळवून लावता आलं नाही. एकाच वेळेला सगळ्यांनी एकीनं जर आपण सगळे त्यांच्या विरोधात उठलो असतो तर नक्कीच ब्रिटिशांना इथून जाणं भाग होतं. मुलींनो, स्वातंत्र्य का मिळावं तर याचं वाचन तुमचं अफाट पाहिजे. आणि त्यासाठी बघा, मी तुम्हाला मगाशी सांगितलं की आपल्याला स्वातंत्र्याचा इतिहास माहिती करून घेणं ही काळाची गरज आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपलं आणि ह्या स्वातंत्र्य सैनिकांचं काय नातं आहे हेही जाणून घेणं महत्त्वाचं आहे. क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांनी आझाद हिंद फौजेतीलच दोन सैनिक मगाशी सरांनी सांगितल्याप्रमाणे नानक सिंग आणि मनसा सिंग आणले. आणि नानक सिंग मनसा सिंग कशासाठी आणले तर आपल्याकडं बंदुका चालवण्याचं शिक्षण देण्यासाठी, ट्रेनिंग देण्यासाठी कॅम्पला अण्णांनी त्यांना घेऊन आले. म्हणजे किती दूरदृष्टी होती बघा. आणि गांधीजींचं मत होतं मवाळपणे किंवा आपल्याला अगदी सौम्य भाषेत सांगून ब्रिटिश जात आहेत का हे पाहायचं. पण एकोणीसशे बेचाळीस नंतर क्विट इंडिया म्हणून इंग्रजांना सांगितलं किंवा करो किंवा करा किंवा मरा, छोडो भारत अशी निर्वाणीचा इशारा दिला. पण त्याच्याही पूर्वी जे जागे झाले होते ते म्हणजे सुभाषचंद्र बोस असतील, आपले क्रांतीवीर अण्णा असतील. आणि क्रांतीवीर अण्णांनी या इंग्रजांना पळवून लावण्यासाठी शस्त्र असल्याशिवाय आणि शस्त्र चालवणं हे आल्याशिवाय चालणार नाही हे जाणून होते. आणि आझाद हिंद सेनेचे हे प्रमुख जे होते त्यांनी महिलांची सुद्धा मगाशी मुलींनी सांगितले की एक प्लॅटून रा झाशीची राणी किंवा लक्ष्मीबाई ही फलट प्लॅटून त्यांच्याकडे होती. महिलासुद्धा त्या कॅप्टन लक्ष्मी होत्या, महिलासुद्धा त्यांच्या सेनेमध्ये अतिशय चांगलं काम करत होत्या. आपल्याला दुसऱ्या महायुद्धामध्ये मित्रराष्ट्र आणि जे शत्रुराष्ट्र आहेत त्यापैकी जर्मनी असेल आणि जपान असेल यांनी आपल्याला त्यावेळेला मदत केली होती सुभाषचंद्र बोसना. त्यामुळे सुभाषचंद्र बोस हे बर्लिन म्हणजे जर्मनीच्या आकाशवाणी केंद्रावरून आपल्या हिंद हिंदुस्थानमधील लोकांना संदेश देत होते की तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा. म्हणजे सांगितल्याप्रमाणे की जास्तीत जास्त संख्येनं फौजेमध्ये भरती व्हा की जेणेकरून आपण इंग्रजांच्या सैन्याच्या विरुद्ध लढू शकू. कारण इंग्रजांचं सैन्य जे होते त्या इंग्रजांच्या सैन्यामध्ये सुद्धा भारतीय काही लोक होते, पण त्यांच्या विरोधात लढण्यासाठी आपल्याकडं सैन्य तयार होणं ही काळाची गरज होती. त्यामुळे तुम्ही आम्हाला सैनिक द्या. आजसुद्धा ब्रिटिशांच्या किंवा युरोपियन कंट्रीमध्ये इंग्लंडमध्ये प्रत्येक घरटी सैनिक त्यांना करावा लागतो. किंवा इस्रायलसारखा छोटा देशसुद्धा इतर देशांशी का लढू शकतो? घरटी सैनिक आहे किंवा प्रत्येकाला तिथं मिलिटरीचं ट्रेनिंग घ्यावं लागतं. आणि आपल्या देशावरती कधीही गंडांतर येतं त्यावेळेला सगळेजण एकीनं उभे राहतात लढण्यासाठी. आणि त्या पद्धतीनं जपाननं मदत करून आपण त्या काळामध्ये इंग्रजांना चारी बाजूनं घेरण्याचं काम ह्या लढवय्या नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी करत आणलं होतं. अगदी निर्वाणीच्या क्षणी स्वातंत्र्य मिळणार असं वाटत होतं, पण त्याच वेळेला अगदी थंडीचा कडाका वाढला, त्याचबरोबर पाव पर्जन्यमान होतं आणि त्यामुळं आपल्या सैनिकांना अगदी गोठून जावं लागलं. आणि त्यामुळं तिथून त्यांना म्यानमारपर्यंत आले होते. जपानकडून इथं म्यानमारपर्यंत ते सैनिक आपले ब्रिटिशांच्या तुकडीला फौजेला मागं रेटत आले होते. पण त्याच वेळेला अशी दोन्ही संकटं आली, अगदी आसमानी असेल आणि सुलतानी, म्हणजे ब्रिटिशांचा त्यांना कुमक जास्त मिळत होती आणि आपल्याला कुमक कमी पडत होती आणि त्यामुळे तिथं पराभव झाला. पण त्याचमुळं सगळ्यात महत्त्वाचं, टोकियोला जात असताना तैवानजवळ त्यांच्या विमानाला जो अपघात झाला सुभाषचंद्र बोस यांच्या विमानाचा अपघात हा अपघात होता का घातपात होता याच्यावरती आजसुद्धा बऱ्याच ठिकाणी चर्चासत्र होतात आणि संसदेमध्ये ह्याच्यावरती सुद्धा पॉलिटिक्स होतं. तर सगळ्यात महत्त्वाचं, सुभाषचंद्र बोस यांनी लहानपणापासून देशप्रेम, राष्ट्रभक्ती ही जी जागवली ती आपल्या गाभाभूत घटकामध्ये आहे, शैक्षणिक गाभाभूत घटकामध्ये. तर सर्वांच्या प्रती आपल्याला देशप्रेम हे महत्त्वाचं आहे. आणि थोर हुतात्मे होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध करा, हे आपल्याला शिकवण त्यांच्याकडून मिळते. सुभाषचंद्र बोस यांच्यावरती महानायक ही जी कादंबरी लिहिली ते नेर्ले गावचे शाहूवाडी तालुक्यातील विश्वास पाटील, ही कादंबरी तुम्ही सगळ्यांनी वाचा. म्हणजे आजच्या जगामध्ये आपल्या लक्षात येईल की महानायक म्हणजे हे थोर नेते होते, लीडर होते. आणि म्हणून क्रांतीवीर अण्णांसारखे नेते, आझाद हिंद सेनेची स्थापना करणारे सुभाषचंद्र बोस यांच्या चरणी मी वंदन करते. माझे मनोगत थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.